या स्तंभांची आपण निर्मिती बघितली, खूप सुंदर अशा कोरीकाम करून या स्तंभांची निर्मिती केली आहे. हे बघा, सुरुवातीला हे जे कोरीकाम जर तुम्ही बघितलं, हे जे कोरीकाम आहे चौरंग आहे. या चौरंगाच्या वरच्या साईडला तुम्हाला कलश पाहायला मिळतो. हे संपूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. वरच्या साईडला हे जर बघितलं, हे अष्टकोनी स्तंभ आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि या स्तंभांच्या वरच्या साईडला आपल्याला उमळता कमळ पाहायला मिळतो आणि त्या उमळता कमळच्या वरच्या साईडला आपल्याला चौथरा पाहायला मिळतो आणि या चौथऱ्याच्या वरच्या साईडला आपल्याला हत्ती आणि घोडे पाहायला मिळत आहे. या चौथऱ्याच्या वरच्या साईडला आपल्याला बैल पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे खूप सुंदररित्या या स्तंभांचं कोरीकाम झालेलं आहे. जे व्यापारी होते त्यांनी मोठ्या प्रमाणात या बौद्ध लेणीसाठी जे दान दिलेलं आहे त्यांचं देखील या स्तंभावरती शिल्प कोरण्यात आलेलं आहे. त्यावेळेस राजा किंवा जे व्यापारी हे किती ताकदवर होते, या स्तंभावरती त्यांनी जे घोडे कोरलेले आहेत, जे हत्ती कोरलेले आहेत, जे बैल कोरलेले आहेत, त्याचं प्रत्येक प्रतीक त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हत्ती हे ताकदीचं प्रतीक आहे, घोडा हे वेगाचं प्रतीक आहे, बैल हे मेहनतीचं प्रतीक आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी स्तंभ कोरलेले आहेत. हे स्तंभ आपल्याला कार्ला बौद्ध लेणीवर देखील पाहायला मिळतात आणि अशाच प्रकारचे स्तंभ आपल्याला Bedse लेणीवर देखील आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असं या स्तंभाचं बारकाईने कोरीवकाम झालेलं आपल्याला दिसून येतं. या स्तंभावरील जे प्राणी आहेत, जे मनुष्य शिल्प आहेत, खूप सुंदररित्या बारकाईने ते कोरलेले आहेत. या शिल्पकारांचे खरंच मानावे तितके आभार कमीच आहेत.